चिंचवडकरांनो, आपण आत्ता आकुर्डीच्या रेल्वे ट्रॅकवरती आहोत आणि हे आत्ता जे तुम्हाला दिसतात हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुनर्रोपण केलेली झाडं आहेत. आपण त्यांची अवस्था बघूया. हे दाखवण्याचं कारण इतकंच आहे, सध्याला जो काही नदी सुधारचा घाट घातला चालला आहे त्याच्यामध्ये प्रशासन असं दाखवतं आहे की आम्ही झाडं काही तोडणार आहेत आणि नदीपात्रातली जी आपली नेटिव्ह आणि देशी इम्पॉर्टंट झाडं आहेत, ठीक आहे, तर ती आम्ही ट्रान्सप्लांट करणार आहोत. पण थोडीशी जर पार्श्वभूमी बघितली किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका उद्यान विभागाचा जर भोंगळ कारभार बघितला तर पहिला तर गोष्ट आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडं आत्तापर्यंत पुनर्रोपण केलेल्या झाडांचा कुठलाही रेकॉर्ड नाही आहे. आपण त्याबाबतचा RTI टाकला होता. दुसरी गोष्ट, हे बघा, ही टिटवी दिसती वरती, एवढी मोठी मोठी झाडं, ठीक आहे, ही आणून फक्त पुनर्रोपणाच्या नावाखाली तिकडनं वरचं तर लाकूड गेलंच, हां, ती तोडली, इथं आणून रोवली स्टंपसारखी. हां, ह्याला बघा, सगळा ह्याचे जो स्किन आहे ही कोरडी पडली आहे, ठीक आहे. हे बघा, ह्याची तर साल सगळी गेली आहे. आणि हे पुढे बघा, खरवडलं आहे, ह्याच्यातनं इन्फेक्शन, इथं बोर्डो पेस्ट लावायला पाहिजे ते खरंच जर झाड. आणि हे बघा, हे कडुलिंब दिसतंय, कडुलिंबाचं झाडाला मिनिमम 4 आठवड्याची ट्रीटमेंट लागते, ते देखील केलेलं नाही आहे. ह्याच्यातून फक्त सांगायचा उद्देश एवढाच आहे की पुनर्रोपणाच्या नावाखाली जो करदात्यांच्या पैशाचा नाश चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बोपकेलमध्ये 502 झाडं ट्रान्सप्लांट करून घेतली होती पालिकेच्या माध्यमातूनच, TNT इन्फ्राच्या माध्यमातून, ठीक आहे. ह्याला एक प्रोसेस असते आणि ती प्रोसेस म्हणजे ह्याला ह्युमिक ॲसिडची ट्रीटमेंट द्यायला लागते. उदाहरणार्थ झाडाचा प्रकार कुठला आहे, झाडाचं वय किती आहे, झाडाचं सध्याचं हेल्थ कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचार करत डॉक्टर हेमंत बेडेकर सरांनी आम्हाला जी विद्या दिली त्या विद्येचा आम्ही उपयोग केला. पण दुर्दैवानं पिंपरी चिंचवड महानगरपालिका हा पैशाचा विपर्यास करते. पुनर्रोपणामध्ये आपण स्वतः पालिकेच्या लोकांना ह्याच्यामध्ये ट्रेनिंग दिलं होतं, पण आत्ता जे ठेकेदार हे काम करतात त्यांना पुनर्रोपणाचा काय अनुभव आहे? अशा पद्धतीनं करदात्यांच्या पैशाशी आणि झाडांशी किती दिवस उद्यान विभाग खेळणार आहे हा ह्याच्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कुठलीही ट्रीटमेंट न करता जर उद्या अशाच पद्धतीने नदीपात्रातली झाडं एका त्याच्या नॉन नेटिव्ह किंवा अशा परिसंस्थेमध्ये नेऊन ठेवली, जसं की वाळूंजसारखं झाड आहे जे नदीपात्रातच येतं, पण ते झाड जर उचलून एखाद्या टेकडीवरती किंवा अर्बन एरियाजमध्ये जिथं प्रदूषण लेवल जास्त आहे अशा ठिकाणी लावलं तरी वाळूंची झाडं कधीच टिकणार नाहीत. आता इथे बघा, हे नवीन लावलेलं झाड आहे, हां, ते सुद्धा तोडून फेकून दिलं आहे. वडाचं झाड आहे, ठीक आहे, इथेच होतं, पण काय पर्याय नाही. ही सगळी परिस्थिती बघा, फक्त आणि फक्त पैशाचा विपर्यास आहे. ह्याच्यातनं सांगायचं एकच आहे की नदीपात्रातली देखील आत्ता जसं दिसतंय की फक्त मुळाच्या रिव्हर ट्रेंचमध्ये 8,500 झाड आहेत. पवना इंद्रायणीमध्ये तर अजून मोठं प्रमाण असणार आहे. पुनर्रोपण करतोय ह्याचा अर्थ ती झाडं वाचतील किंवा त्याला आक्षेप नाही असं नाही आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो RTIच्या बाबतचा टाकला आहे त्याला उत्तर द्यावं कुठेतरी. आणि ही झाडं जी पुनर्रोपण केली त्याचा रेकॉर्ड कुठे, आपण त्याचाही या आठवड्यामध्ये फॉलोअप घेऊ. आणि हा नदी सुधार प्रकल्पाचा DPR बनताना ज्या NGOजनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला बिनशर्त पाठिंबा दिला, ठीक आहे, आणि आज ते कांगावं करतात की आमची फसवणूक झाली, आम्हाला शेखर सिंगनी किंवा त्यावेळेसचे आयुक्त हर्डीकरांनी किंवा संजय कुलकर्णी फसवलं, पण हे विदारक चित्र जनतेसमोर येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटतोय, पुनर्रोपणाच्या नावाखाली जो भोंगळ कारभार चालू आहे हा जर थांबवायचा असेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे, हे व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सत्यता कळू दे. आणि ज्या दलाल NGOs ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला हे सगळं दुष्कर्म करण्यासाठी मदत करतात त्यांना चपराक बसू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. Green Army कडनं प्रशांत राऊळ. धन्यवाद.